ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग तिसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे ब्याऐंशी या शीर्षकाच्या लेखाचा भाग सतरावा. स्वामी म्हणतात, दिवाळीच्या आधीचा दिवस, रात्री पाच सहा मंडळी आमच्या भागेश्वर निवासातील घरी भोजनाला आली होती. भोजन संपल्यावर आम्ही शेजारच्या खोलीत बसून थोडा वेळ गप्पा मारल्या. अकरा वाजायला आले होते. सर्व पाहुणे मंडळी घरी जायला निघाली म्हणून मी त्यांना पोहोचवायला रस्त्यापर्यंत गेलो. त्यांच्या गाड्या गेल्यावर मी घरी आलो. त्याच खोलीत क्षणभर बसलो आणि एकदम मनात आलं, दहा वर्ष त्या खोलीत ठेवलेली एक ट्रंक आता इथून हलवावी. मी ती हलवून दुसऱ्या खोलीत माझ्या पलंगाखाली ठेवली. त्या ट्रंकेत चांदीची भांडी, चांदीच्या समया वगैरे वस्तू होत्या. नेहमीप्रमाणे त्या खोलीला कुलूप घालून आम्ही आमच्या झोपण्याच्या खोलीत गेलो. दुसऱ्या दिवशी दिवाळी. पहाटे साडेचार वाजता मी उठलो. कपडे घेण्यासाठी मी त्या खोलीत गेलो तर खोलीभर कपडे अस्ताव्यस्त पडलेले. मी सरलाताईंना हाक मारली. लक्षात आलं की रात्री चोर येऊन गेले होते. त्यांना जी ट्रंक हवी होती ती रात्रीच तिथून हलवण्यात आली होती. कुणाची तरी त्या ट्रंकेवर नजर होती, पण चोरीचा हेतू सफल झाला नव्हता. म्हणजे परमेश्वर आपल्याला कसा राखतो ते पहा. सुषमाताई म्हणतात, म्हणजे आतून प्रेरणा आली की आपण त्याकडे लक्ष दिलं पाहिजे असं म्हणायचंय का? त्यावर स्वामी म्हणतात, ज्याला आतला आवाज आहे त्याच्या बाबतीत अशा घटना घडू शकतात. इतरांना काही कल्पना येतील, पण त्या कल्पना बरोबर असतीलच असं नाही. स्वामी पुढे म्हणतात, खरं म्हणजे आनंदाचा कल्लोळ आहे. मला स्वतःला तर असं वाटतं की मी आतापर्यंत अनेक संकटातून गेलो, पण आनंदाचा कल्लोळच जीवनात आहे. कोणत्याही कारणानं मी कधी दुःखी खिन्न बसलेला कुणाला दिसलोय का गेल्या चाळीस पन्नास वर्षात? मी टेनिस खेळत होतो त्यावेळची गोष्ट. एकोणीसशे साठ ते पासष्टच्या दरम्यान माझ्या वयाची चाळीशी आली होती. त्या वयात टेनिस सुरू केलं आणि पंचेचाळीशीत संपवलं. त्यावेळी आमच्याबरोबर खेळायला एक गृहस्थ येत, चांगले खेळत असत. त्यांनी एकदा मला विचारलं, तुम्ही एवढे आनंदी कसे राहता, आम्हाला का ते जमत नाही? मी त्यांना म्हटलं, मी मोकळा आहे, तुम्ही काही आत ठेवता, काही बाहेर दाखवता, त्यामुळे तुमचं अंतःकरण आत तडफडतं.
तुम्हाला समाधानी शांत राहता येत नाही. ते म्हणाले, इतकं हे सोपं नाही, आणखी काहीतरी कारण आहे. मी म्हटलं, काही नाही, मी भगवद्गीता वाचतो, तुम्ही वाचत नाही, एवढंच. भगवद्गीतेत प्रत्येक गोष्टीला आपलं अंतःकरण हे प्रमाण आहे असं म्हटलंय. तेव्हा या तऱ्हेनं तुम्ही वागलात तर कधी काही तुम्हाला कमी पडणार नाही. आपला कुणी मत्सर करतो, द्वेष करतो, माझ्याविषयी कुणी चांगलं बोलत नाही असा विचार देखील मनात आणू नये. मला कुठे विचार येतो कोण माझ्या संबंधी काय म्हणतं? माझं सर्वांवर प्रेम आहे, सर्वांचं माझ्यावर आहे, मग मला काय काळजी? आपलं अंतःकरण जर तडफडत असेल तर आपलं काहीतरी चुकलं असं खुशाल समजावं आणि ते सुधारण्याचा आपणच प्रयत्न करावा. कुणाला विचारण्याची गरज नाही. आपलं अंतःकरण जर स्वच्छ असेल तर जे केलं ते बरोबर, यापेक्षा चांगलं करणं मला शक्य नव्हतं अशी आपल्याला खात्री वाटली की बस. मग सगळं जग जरी विरोधी गेलं तरी आपण विचार करण्याचं कारण नाही. यस्य नाहंकृतो भावो बुद्धिर्यस्य न लिप्यते हत्वापि स इमान लोकान न हंति न निबध्यते. हे निश्चित समजावं. स्वामी पुढे म्हणतात, सांप्रदायिक अभिनिवेश नसावा. जे जे इथून चांगलं मिळेल ते ते घेऊन आपलं जीवन सफल करावं अशी काही साधकांची इच्छा असते. त्यामुळे असे साधक कुठेही चांगल्या ठिकाणी रमू शकतात. अमुकच एक संप्रदाय पाहिजे असं त्यांचं नसतं. आपल्या इथेही सांप्रदायिक अभिनिवेश नाही. आपण सगळे संप्रदाय एकच मानतो. मी कुठल्याही एका संप्रदायाचा नाही. नाथ संप्रदाय हा माझा संप्रदाय, त्यांचाच मला अनुग्रह आहे. पण जे जे कुठे काही चांगलं असेल ते घेण्याचा मी प्रयत्न करतो. मी परवाच सांगितलं, या देहामधून सारेच संत आता बोलत आहेत. याचा अर्थ असा की गोंदवलेकर महाराजांकडून मला नाममाहात्म्य काय आहे हे कळलं. गुळवणी महाराजांकडून मला शक्तिपात मिळाला. स्वामी स्वरूपानंदांकडून मला सोहमबोधाचे धडे गिरवायला मिळाले. श्रीधर स्वामींकडून मला नम्रता आणि प्रेम मिळालं. ज्ञानेश्वरांकडून मला ज्ञान मिळालं. समर्थांकडून मला सावधानता आणि जिद्द मिळाली. नाथांकडून मला शांती मिळाली. तुकोबांकडून मला भक्तीचे धडे मिळाले. निंदास्तुती सहन करण्याचे धडे मिळाले. अशा प्रकारे निरनिराळ्या संतांनी मला काही ना काही देऊ केलेलं आहे.
आणि या सतरा धान्यांचं कडबोळं म्हणजे हा स्वामी माधवनाथ. हे कडबोळं बरंच चांगलं झालंय असं अनेकांचं मत आहे. हे कसं झालं मला माहीत नाही, पण या सर्व संतांची माझ्यावर कृपा असल्यानं मला कदापिही वाटत नाही की मी एका संप्रदायाचा आहे किंवा एका संप्रदायाचं काम करतो आहे. ज्ञानेश्वर महाराज, समर्थ गोंदवलेकर महाराज, गुळवणी महाराज सर्वांचे संप्रदाय मुळात आदिनाथांपासून चालत आले. पुढे त्याला फाटे फुटले. त्या त्या संप्रदायात एखादा महापुरुष निर्माण झाला, त्याच्यापासून संप्रदाय निर्माण झाले. मूळ संप्रदाय एकच. आज एवढंच. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.